हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. येऊन बसले का बाहेर झोपले होते तर हे सुखाने मला झोप बी द्याय नाही.
आता डारा डारा घोरती, डारा डारा टारा टारा घोरती. मग कसं कसं काय करायचं सांगा बरं.
कुशाल भावा बहिणीने मला झोप लागली होती गोळ्या खाऊन. मला आहे ना असली झोप येते ना काय सांगायचं तुम्हाला. <clears throat> दोन तीन टाइम गोळ्या चालू होत्या. त्या तुम्हाला सांगते गोळ्याचं जे इन्फेक्शन असतं ना हे बाहेर असं जीव पूर्ण जिभेला काट यायला.
मी म्हणलं घोरण्याच्या थ्रू बाहेर पडतंय काय नाही असं हे काय असं
खरंच माझे भांडणं होते आता. तर कसं करताय
असं कुठं स्वप्न असतं व्हय? सांगा बरं.
अगं
नाक तर जणू काय हो मावळाच्या माझ्या चावून फुगाल्यावर असलंच तोंड.
मला आणि मी आहे ना तिला बोलता बोलता मला झोप लागून गेली.
ए अपूर्वा, कडाप्यावर कालची कॅरी बॅग नाही का सामान आणलेलं त्यात ते बुरकुटाचं हाय ते आण ग इकडं.
<clears throat> तुम्हाला सांगते बोलता बोलता तिला झोप लागून गेली. तिनं आहे ना व्हिडिओ असा बनवलाय माझा तुम्हाला सांगते.
डिलेट मारला म्हशीने या म्हशीने.
<laughs> गोरलेला व्हिडिओ मला माणसं काय आणि मी झोपली आणि माझ्या उशाला बसून हसती हसती कवाची काय हसती. म्हणले बाई काय गं झालं हिला. आणि मला काय म्हणते की बघ की मी व्हिडिओ कसला बनवलाय, बघ की व्हिडिओ बनवलाय. म्हणलं कसला बनवलाय. मी व्हिडिओ बघितलं तर माझी मला भ्या वाटाय. व्हिडिओ तर ते
ते दृश्य समोर आठवलं तरी माझं तर हसूच बंद व्हाय. इतकं भयंकर दृश्य होत.
व्हिडिओ बनवायचा नाही तर माग तर माग तर कॅमेरा बिमेरा घेऊन नुसतं ते तोंडा फोक्स नुसतं. <laughs> मी म्हणलं की मोबळाच्या माशा एवढ्या कुठल्या चावल्या ते मला. लय अवघड आहे. अगं झोपले होते तर सुखाने मला तिनं झोप बी नाही दिलं. इथं बाहेर बाहेर येऊन बसली माझी मी उठून <clears throat> रागाने. तर मायापाशी येऊन परत झोपली मला खिजवत येऊन बसले तो. आणि ते जिबीला काट आलं तर
सोनू, तुझा माझ्यावर भरोसा नाही.
नाही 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 तुझ्या भरोसा तू काय बी
औ. कालवण.
अजून म्हणते सोनं तुझा माझ्या भरोसा नाही काय. आणि ते भरलेलं सुद्धा व्हिडिओ काढून टाकते म्हणल्यावर कसा हिचा भरोसा ठेवा भावा बहिणींना सांगा तुम्ही. पुरी आल्या ते आता शाळेत ना शिवन्या आणि ही अपूर्वा.
गुलाबाची फुलं कसली भारी आले. वातावरण एकदम फ्रेश असतं इकडचं बरं का, मोकळं वातावरण. आणि मला काय झालं अचानक कसं ते गोळ्या खाल्ल्यामुळे झोप लागून गेली. ही बी झोपली होती काय म्हणते काय माहिती. आ किती वाढू ते हसत होती, लय वाढू हसत होती. बाहेर न जाते घरात, <laughs> घरात न बाहेर जाते, आधी ती हसती हसती. म्हणलेलं काय झालंय नेमकं हसायला. आणि मला कसं करायची, उठ की बघ की मी काय केलंय, उठ योग्य उठकी हो ढबरे उठकी, योग्य उठकी ढबरे उठकी. म्हणलं काय झालंय तरी हिला. म्हणले बघ की मी हिडिओ कसला काढला. हिडिओ म्हणलं डान्स का कशाचाच काढलाय वाटतं तिच्या तिथं तपलं. म्हणलं कुठे आहे बघू. बघितलं तर माझं तोंड बघून माझी मला म्हणलं काय बनवलंय तू, कुशार गोरताने व्हिडिओ काढलाय, काय हिला बोलावं.
पण तू माझा व्हिडिओ डिलीटच का मारला? मी किती मेहनतीने काढला होता, माझं तोंड दाबून म्या काढला होता.
तू माझा काय व्हिडिओ काढलाय घोरत्यात, तू तुझा काढ की. आणि किती तिची गरज हसायचं होतं, तिनं तोंड दाबून व्हिडिओ काढलाय. म्हणजे किती तिला बघितलं का आता भाऊ बहिणींनो. म्हणजे मला झोप लागलेली, ती म्हणतात काळ झोप घोर लागल्या म्हणजे महाग घोर घोरत होते वाटते मी.
हम्म दिवसा ढवळ्या काळ्या झोपी येते त्यावेळी.
मग घोर महाग लागल्यावर लागलाय नाही तर काय. आणि हसत हसत ती व्हिडिओ काढला. आणि मी अजून फॅन बंद केला वाटतं. अजून मला सांगते उठल्यावर मी फॅन बंद केला होता,
ए अण्णा पूर्वा,
पण तुला आवाज येईल म्हणून परत मी फॅन चालू केला आणि हसत हसत व्हिडिओ काढलाय तिनं, तोंड दाबून हसत व्हिडिओ काढला. मग किती तिनं ही काढला बघितलं का. मग तिचं पूर्णाचे हे ध्यान माझ्या झोपीवर आणि घोरण्यावर, असं अवघड आहे बाबा. जिभेला काटले आलं ते जोरदार माय. <clears throat> आता काय मला लावायला सांगितलं होतं बाय माझ्या जिभेला औषध का काहीतरी लावायला सांगितलं होतं. आता काय भावा बहिणीचं म्हणणं आहे की तुमची सारखी भांडणंच कशी असतात, कधी जरा आनंदाचा व्हिडिओ टाकत जा की. आमची भांडणं बी असतात ती, होय का.
ए माझं टेन्शन आलंय मला, व्हिडिओ माझा एक डिलीट झालाय, मला आलंय टेन्शन.
हे कोण हे भांडण ला हे भांडणं करायसारखी करते काहीतरी, भांडणं करायसारखी काही करते नाही बरं.
आणि इकडं नको तिथं चापत बसूच.
काय आणलंय खायला काही जण
कालच्या बुरकुट राहिलेल्या माझ्या.
बारक्या पोराला बुरकुटच खात बसते तर बघू.
सोड
तो का तो कशी करते लय बारक्या पोरावाने करते अहो.
मला दे, मला दे ना एक दे, एक
तो तो काय का बारक्या पोरावाने कशी करते तर
तू सोड म्हणलंय मी.
एक
काय
थांब थांब सोड.
एक दे,
का.
एक तुला देऊन मी काय खाऊ?
एक
हसून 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 माझा गळा दुखायला लागला.
नाही शिवान्या,
दे ना मला एक अर्धे दे,
अर्धे अर्धे दोघीन खा. थांब
दे मला, मला एक,
नाही, तिला एक दे.
काय याला एक देते अर्धी.
मला अर्धे दे,
शिवण्याला ती अर्धी दरे.
अर्धे म्हणून म्हणून तुकडा दिलाय मरचा. तो
ए तिला दी.
काय ग? काय
बुरकुट अर्ध दे तिला.
त्यातलं देखी
तुला सांगितलेलं तेवढं काम कर.
काय बुरकुटानं तोंड आलंय काल खाल्लं ती.
हम्म येत आहे.
काय ना बुरकुटानं तोंड आलं दिसतं, कारण की लई ही आहे ना नमकीन आहे, नमकीन हे, त्यामुळे नाही तेच करत.
किती ग मन कवडापणा गडीत तुझं दुखणं बाहेर जीव पड, गडीत तुला बुरकुटाने तोंड येत, गडीत तुला गोळ्यांनी तोंड येत,
काटे येऊन धर धना.
गब्बाय.
गडीत गडीत तुला केळानी तोंड. किती ग ह्यो मन कवडापणा, एक कोणतंच नाही. केळानी येत, कशा कशानं येत सांग तरी, लिहून ठेवाय आम्हाला.
गप की हात पाय वाकडं झाला हसून हसून.
आता तुम्ही सांगा भाऊ बहिणीनं, गडीत म्हणते गोळ्यानं माझं जिभीतनं दुखणं बाहेर पडलं, गडीत म्हणते की केळाने आलं, आता काय म्हणते बुरकुटाने आलं. मग आता तुम्ही सांगा, आम्ही कन्फ्युज व्हायला लागलो ना ऐकून ऐकून. नेमकं कशानं विचार करतोय आम्ही, नेमकं कशानं पडलं असेल, बुरकुटानी का केळानी का गोळ्यानी का तिखट खाण्यानी?
आता तूच म्हणले का नाही बुरकुटानं? हो बुरकुटानं सुद्धा पडलं येतं तर तूच म्हणले का नाही?
पण मी सांगितलंय का कोणत्या तरी भावा बहिणीला अजून की माझ्या जिभीतनं काटा आल्यात, माझ्या जिभीनं मला खायलाच ना, माझं दुखणंच बाहेर पडायला लागलंय. मी सांगितलंय का?
तू आजारी नव्हती, मी आजारी होती ग. हसून हसून बरगड्या दुखायला,
ह्यालाच म्हणतात मन नाही तिरीन रातभर कीर्तन करी.
बरकड्या दुखायला लागल्या, बरकड्या माझ्या हिने इतकं हसवलंय मला, इतकं हसव हो का. घोरलेला व्हिडिओ काढला, आता म्हणलं जिभेला काटाला तर म्हणते हे कसला मनकावडापणा, बघितलं का? <laughs> कसं काय करायचं?
अगं आपे तुला दावायचा होता, पिलीला दावायचा होता मला.
काय
मावशीच सुजलेलं मावळाच्या माशाने चावल्याचं तोंड
पुढे दाखव.
नाही बघावलं हिला, डिलेट मारून टाकलं.
गोरलेला व्हिडिओ मला झोप लागली होती, आणि माझ्या अंतर म्हणजे माझ्या आत्म्यातून आवाज होता, अंतरात्म्यातून अंतरात्म्यातून माझ्या आवाज येत होता कसा घर मस कशी करते हळूच
असं. <laughs>
डरक्या देते बारक्या बार तिने व्हिडिओ काढला होता.
बुरकुट
व्हिडिओ काढलेला होय मम्मी.
हम्म.
सकाळीच लय गोरत होती ती.
ती घोरायला लागली ना आता परत मला सांगाय.
नाही, मीच काढून घेणार रातचा.
माझा कुठे जर घोरलेला जर व्हिडिओ काढला
तुला सांगणारच नाही मी.
तर मग बघा.
मी तू त्यासाठी तेवढ्यापुरती तुला ब्लॉक लिस्ट मध्ये फेकणार
हम्म. हम्म. कुठं कुठं
व्हिडिओ मधनं.
दिसत तर व्हिडिओ तरी लय हसले भाऊ बहिणीनं.
काय रे बाबा कंपनीवाल्याने असं का केलंय? एक खराट, एक आंबा, <laughs> एक मिठाक मिठाक बुरकुटाची सिस्टीम.
काय करू नाही बाबा बहिणी अवघड आहे.
मावशी कागद जाऊन.